हो शेठ, मला जरा लग्नात घालण्यासाठी मस्त एक भारीतली साडी दाखवा ना हो.
बरं, दाखवतो ताई. हे पहा ताई, ही काठपदरमध्ये आहे. आता ही पण आहे. हे बघा, ही पण आहे. हे पहा, ही पण आहे.
ही कितीला आहे हो?
ही का? ती पाचशेची आहे ताई.
आणि ही कितीला आहे?
ती सातशेची आहे.
आणि ही कितीला आहे? ही मला लईच आवडली. ही कितीला आहे हो?
ती अडीचची आहे ताई, अडीच हजाराची.
हा काय, बरं जाऊ दे. मग ही कितीला बसेल? ही मला लई आवडली बाई, लई भारी साडी हो.
ती बावीसशेला बसन.
हो बावीसशेला काय म्हणता तुम्ही?
डिस्क
बावीसशेला जरा नीट किंमत बिमत सांगा, भाव करा जरा नीट.
अहो ताई, डिस्काउंट जाऊन सांगितले.
डिस्काउंट जाऊन नाही, लईच बाई लईच किंमत आहे. मला लई आवडली पण लई भारी साडी आहे. सांगा हो तुम्ही नीट व्यवस्थित सांगा किती किंमत होईन ते सांगा.
बरं ताई, पन्नास कमी द्या.
अहो काय पन्नास कमी द्या आणि हे तर तुमचंही राहू द्या आणि माझंही राहू द्या. मी बोलू काय एक?
बोला बोला.
मी लई गिराईक घेऊन येईन तुम्हाला, दहा बायका घेऊन अं, साडी घ्यायला आणि चांगला धंदा होईन तुमचा. लय बाया घेऊन येते मी, लय गिराईक देते तुम्हाला. तुम्ही मला ना ही साडी ना पाचशे रुपया द्या.
अहो ताई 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 ताई, काय बोलला हो तुम्ही? पाचशे रुपयाला? अहो तो काय बाजारचा भाजीपाला आहे का काय पाचशे रुपयाला म्हणता? अहो ते कपडा आहे तो. हां, भारीतली साडी आहे ताई ती.
अहो द्यावले पाचशे रुपयाला, काय असं शेट करता? मी तुम्हाला लय गिराईक देते.
अहो काय ताई, हां, पाचशेला पाचशे कायला द्या? तर तशी पाचशे देण्यापेक्षा फुकटच न्या ना.
फुकट नाही म्हणता?
Oh, no, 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 no.
होय बाई, द्या ना मला. मी तर तयारच फुकट न्यायला, मी तर तयारच आहे.
ओ ताई ताई, थांबा थांबा थांबा, अहो थांबा.